जळगाव येथील गिरणा पाईप प्लांटमधून शहरातील पाणीपुरवठा करण्यासाठी तत्कालीन नगरपालिकेनं 3 किलोमीटरची पाईपलाईन टाकली होती. त्यासाठी मोठा खर्च देखील झाला. वाघूर धरणावरून पाणी पुरवठा सुरू झाल्यानं तेव्हापासून ही पाईपलाईनचा वापर बंद झाला होता. याचा फायदा घेत मनपातील काही कर्मचाऱ्यांनी पाईपलाईन खोदून 2 नंबरमध्ये विकण्याचा धंदा चालू केला. यामध्ये राजकीय पुढाऱ्यांचा देखील व नगरसेवकांचा देखील हात असल्याचा तर्कवितर्क काढला जातोय. म्हणून काही दिवसांनी रामनंद पोलिसात व दाखल पत्रा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मात्र दुसऱ्यांदा पाईपलाईन चोरताना रंगेहात पकडल्या गेलेल्या या घटनेच्या स्पर्धांपास झाला. महिन्याभरात दुसऱ्यांदा पाईपलाईन चोरीचं प्रकरण समोर आल्यानं राजकीय पुढाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे हा प्रयत्न केला जात होता. यामध्ये जुन्या पाणीपुरवठा योजनेची पाईप चोर चोरणाऱ्यांना मनपा कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडलं होतं. यातील संशयित सुनील सुपडू महाजन यांचं नाव पुढे आले व पोलिसांकडून शोध घेतला जातोय. त्यासाठी तालुका पोलीस ठाण्याचे पथक रवाना करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांनी आज पत्रकारांना दिली. कारण की अशी महानगरपालिकेच्या अंतर्गत आतापर्यंत अनेक काम झाले, अनेक कामांमध्ये चोरांचा तपास लागला, पण ज्या ज्या वेळेस राजकीय पुढारी, नगरसेवक यांच्या नावाला किती प्रकरण दाबलं जातं असं जळगावकर बोलत आहेत. तसेच या प्रकरणात देखील सुनील महाजनांचं नाव येत त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या सुनील महाजन यांचे नाव समोर येताच ते पसार झाले. पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. त्यांच्याकडे काही पथक घरी देखील गेले. जोपर्यंत सुनील महाजन सापडत नाही तोपर्यंत अजून किती आरोपी वाढतील ते सांगता येत नाही. आतापर्यंत 6 जणांची नावं समोर आली असून अजूनपर्यंत किती असतील हे मुख्य आरोपी सापडल्याशिवाय काहीच कळणार नाही. कारण असं की पाईपलाईन काढण्याचं सुरू होतं नियोजन, जुनी पाईपलाईन काढण्याचं मनपाकडून सुरू होतं. येत्या 2 ते 3 महिन्यानंतर या कामाला सुरुवात देखील होणार होती. मात्र त्यापूर्वी महापालिकेतील राजकीय पदाधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे महिन्याभरात दोनदा पाईपच्या चोरीचा प्रकार समोर आलाय. आता यावर काय होणार, संबंधितांना शिक्षा होणार की काय, याकडे संपूर्ण जळगाववासियांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.